ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवणाऱ्या ठाणे वर्तमानमध्ये मी नितीन बोरसे आपलं पुन्हा एकदा हार्दिक स्वागत करतो. सादर करीत आहोत आजच्या ठळक बातम्या. ठाणे महापालिका निवडणूक प्रचार पूर्ण झाल्यानंतर आता मतदान प्रक्रिया पार पडणार आहे. महापालिका क्षेत्रामध्ये 16,49,869 इतके मतदार असून 8,63,878 पुरुष, 7,85,830 महिला आणि 159 इतर मतदार आहेत. निवडणुकीसाठी 9 प्रभागांमध्ये 11 निवडणूक निर्णय अधिकारी यांची कार्यालय असून त्या ठिकाणाहून निवडणूक साहित्य वितरण आणि संकलन केलं जाणार आहे. 33 प्रभागांमध्ये 2013 मतदान केंद्र स्थापित करण्यात आली आहेत. मतदान केंद्रांवर सर्व आवश्यक सुविधा तसंच मदतीसाठी स्वयंसेवक, दिव्यांगांसाठी व्हीलचेअर, ज्येष्ठ नागरिकांसाठी आसन व्यवस्था, पिण्याच्या पाण्याची सुविधा उपलब्ध असणार आहे. मतदान केंद्रांवरील कामकाजासाठी मतदान केंद्राध्यक्ष, 3 मतदान केंद्र अधिकारी आणि शिपाई यांची नेमणूक करण्यात आली आहे. त्यांची प्रशिक्षणं पूर्ण झाली असून 20% राखीव असे एकंदर 12,650 अधिकारी आणि कर्मचारी या प्रक्रियेसाठी नियुक्त करण्यात आले असल्याची माहिती देण्यात आली आहे. मताधिकार ॲपमध्ये आता मतदाराचा यादीतील अनुक्रमांक उपलब्ध झाला आहे. ठाणे महानगरपालिकेच्या मागणीवर आयोगाची सकारात्मक भूमिका घेण्यात आली आहे. महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये मतदारांना वेगवान सेवा मिळावी यासाठी राज्य निवडणूक आयोगाने मताधिकार मोबाईल ॲप सुरू केलं आहे. या ॲपमध्ये मतदार यादीतील मतदाराचा अनुक्रमांक उपलब्ध करण्याची विनंती ठाणे महापालिकेने निवडणूक आयोगाला दिली होती. त्यास सकारात्मक प्रतिसाद देत आयोगाने मताधिकार ॲपमध्ये ही महत्त्वाची सुधारणा अंमलात आणली आहे. या सुविधेमुळे मतदान प्रक्रिया जलद होणार आहे. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा अखेर मंगळवारी सायंकाळी थंडावल्या. 15 डिसेंबरपासून गेले महिनाभर निवडणूक प्रक्रिया सुरू होती. मात्र उमेदवारी अर्ज दाखल करण्याची अखेरची तारीख 30 डिसेंबर होती. त्यामुळे अवघ्या पंधरवड्यात भाजप, शिवसेना, महायुती आणि दोन्ही ठाकरे सेनेच्या सोबतीने लढणारी शरद पवारांची राष्ट्रवादी, स्वबळावर लढणारे राष्ट्रवादी आणि काँग्रेससह अपक्षांनी प्रचार केला आहे. ठाण्यात एकही जाहीर सभा न घेता प्रचारात महायुतीने आघाडी घेतल्याचं चित्र सध्या तरी बघायला मिळतं आहे. प्रचार थांबला असला तरी छुप्या बैठका आणि वैयक्तिक गाठीभेटीतून आता उमेदवार नागरिकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहेत.
ठाणे महानगरपालिकेच्या प्रभाग क्रमांक 12मधून सौ सारिका संजय सोनार या पुन्हा एकदा मतदारांना सामोरं जात आहेत. यापूर्वी देखील त्यांनी ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून काम केलेलं आहे. त्यांचे पती श्री संजय सोनार या देखील ठाणे महानगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून कार्यरत होते. जवळपास 10 वर्ष नागरिकांची रात्रंदिवस सेवा केलेली आहे. त्यामुळे या प्रभागामध्ये आपला मोठा जनसंपर्क आहे. नागरिकांची कामं केलेली असल्यामुळे नागरिक आमच्या चांगल्या परिचयाचे आहेत. त्यामुळेच नागरिक यावर्षी देखील आमच्यावर पुन्हा एकदा विश्वास व्यक्त करतील, असं श्री संजय सोनार यांनी सांगितलं. सौ सारिका सोनार या या ठिकाणी अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढवत आहेत. रिक्षा हे त्यांचं चिन्ह आहे.
नमस्कार, मी संजय, माजी नगरसेवक संजय प्रभाकर सोनार. माझी पत्नी माजी नगरसेविका सौ सारिका संजय सोनार यावेळी प्रभाग क्रमांक 12 ब मधून निवडणूक लढवत असून तिथे निवडणूक चिन्ह ऑटोरिक्षा आहे. आम्ही नागरिकांना आवाहन करतो की आम्ही गेले 10 वर्ष नगरसेवक दोघंही पती पत्नी आम्ही नगरसेवक होतो. आम्हाला कामाची आवड आहे, लोकांची सेवा केलेली आहे, समाजसेवा भरपूर केलेली आहे. त्यामुळे आम्ही जी काही कामं केलेली आहेत, लोकोपयोगी कामं केलेली आहेत, त्यामुळे त्या कामाचा मोबदला म्हणून लोक आम्हाला मतदान करतील भरभरून. आम्हाला प्रचार करताना लोकांनी चांगला प्रतिसाद दिला. ज्या म्हणजे कोणत्याही ठिकाणी सोसायटी असो या चाळीतला स्लममध्ये चांगला रिस्पॉन्स आम्हाला मिळाला आहे. प्रचारामध्ये आम्हाला असं वाटतं की आम्ही चांगली आघाडी घेतलेली आहे प्रचारामध्ये.
भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या. भवानी ज्वेलर्स ठाणे, पारंपरिक आणि आधुनिक दागिन्यांचा अप्रतिम संगम. प्रत्येक स्त्रीची पहिली पसंती भवानी ज्वेलर्स ठाणे. नक्की भेट द्या.
ठाणे महानगरपालिकेचे मालमत्ता कर म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्स भरण्याचे आवाहन. सन 2022-23 या आर्थिक वर्षाचे मालमत्ता कराचे म्हणजेच प्रॉपर्टी टॅक्सचे बिल ठाणेकर करदात्यांना महापालिकेमार्फत आर्थिक वर्षाच्या सुरुवातीस म्हणजेच माहे एप्रिल 2022 मध्ये देण्यात आलेले आहे. तथापि अद्यापही काही करदात्यांनी मालमत्ता कर महापालिकेकडे जमा केलेला नाही. सध्या आर्थिक वर्षाचा अंतिम टप्पा सुरू झाला आहे. मालमत्ता कर वसुलीसाठी महापालिकेतर्फे कडक कारवाई हाती घेण्यात आली आहे. या अंतर्गत जंगम मालमत्ता, टीव्ही, फ्रीज, वाहन व इतर जप्त करणे तसेच स्थावर मालमत्ता वॉरंट बजावून जप्त करण्यात येत असून मालमत्तेचा जाहीर विक्रीद्वारे लिलाव करून कराची रक्कम वसूल करण्यात येत आहे.
मालमत्तेस पाणी पुरवठा करण्यात येणारे नळ संयोजन खंडित करण्यात येत आहेत. त्याचप्रमाणे थकीत मालमत्ता करावर 2% व्याज आकारले जात असल्याने भरावयाची रक्कम वाढत आहे. आपला मालमत्ता कर propertytax.thanecity.gov.in या लिंकद्वारे तसंच गुगल पे, फोन पे, पेटीएम याद्वारे ऑनलाईन पद्धतीने करण्याची सुविधा उपलब्ध करून दिली आहे. शनिवार, रविवार व सार्वजनिक सुट्टीच्या दिवशी नागरिकांना मालमत्ता कर भरणे सोयीचे व्हावे याकरता महापालिकेचे मालमत्ता कर संलग्न कार्यालय या दिवशी कार्यान्वित ठेवण्यात आलेले आहे. तरी मालमत्ता कर वसुलीची अप्रिय कारवाई टाळण्याच्या दृष्टिकोनातून मालमत्ता कर भरून महापालिकेस सहकार्य करावे. धन्यवाद.
ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणूक 2025-26ची मतदान प्रक्रिया बुधवार दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी संपन्न होणार आहे. या निवडणूक प्रक्रियेसाठी ठाणे परिवहन सेवेच्या मोठ्या प्रमाणावर बसेस निवडणूक कामकाजासाठी वापरण्यात येणार आहेत. दिनांक 14 ते 15 जानेवारी 2026 या कालावधीत परिवहन सेवेच्या सुमारे 75% बसेस निवडणूक कामासाठी वापरल्या जाणार आहेत. त्यामुळे ठाणे शहरात 2 दिवस बस सेवा मर्यादित राहणार असल्याची माहिती परिवहन व्यवस्थापक भालचंद्र बेहेरे यांनी दिली आहे. निवडणूक प्रक्रियेसाठी 14 जानेवारी 2026 आणि 15 जानेवारी 2026 रोजी 275 बसेसचा पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे 14 जानेवारी 2026 रोजी सकाळपासून दुपारी 3 वाजेपर्यंत, दिनांक 15 जानेवारी 2026 रोजी सायंकाळी 4 नंतर फक्त 80 ते 85 बसेस शहरातील विविध मार्गांवर चालवण्यात येतील, अशी माहिती देण्यात आली आहे. परिणामी परिवहन बसेसची वाहतूक प्रत्येक मार्गावर तुरळक प्रमाणात सुरू असणार आहे. या कालावधीत प्रवाशांनी इतर पर्यायी साधनांचा वापर करावा, असं आवाहन करण्यात आलं आहे. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी उद्या मतदान होणार आहे. अशा मतदारांकरता राज्य निवडणूक आयोगाने मतदार छायाचित्र ओळखपत्र व्यतिरिक्त 12 प्रकारचे ओळखपत्र पुरावे म्हणून ग्राह्य धरले जाणार आहे. 12 प्रकारच्या ओळखपत्रांपैकी कोणताही एक पुरावा दाखवल्यानंतर मतदान करता येईल. राज्य निवडणूक आयोगाच्या आदेशानुसार ठाणे महानगरपालिका सार्वत्रिक निवडणुकीसाठी ज्या मतदारांकडे छायाचित्रासह मतदार ओळखपत्र आहे, ते मतदार मतदान केंद्रांवर त्यांची ओळख पटवण्यासाठी छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करतील. जे मतदार छायाचित्रासह मतदार ओळखपत्र सादर करू शकणार नाहीत, अशा मतदारांची ओळख पटवण्यासाठी 12पैकी कोणताही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येईल.
पुराव्यांमध्ये आधार कार्ड, पासपोर्ट, वाहनचालक परवाना, केंद्र राज्य शासनाचे सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम, सार्वजनिक मर्यादित कंपन्यांनी दिलेले ओळखपत्र, बँक, पोस्ट ऑफिस यांनी फोटोसह दिलेले पासबुक, पॅन कार्ड, स्वातंत्र्य सैनिकाचे फोटो असलेले ओळखपत्र, मनरेगा जॉब कार्ड, कामगार मंत्रालयातील योजनेअंतर्गत दिलेले आरोग्य विमा स्मार्ट कार्ड, तसंच पेन्शनची कागदपत्र, संसद सदस्य, विधानसभा सदस्य, विधान परिषद सदस्य यांना दिलेली ओळखपत्र, आधार कार्ड, सक्षम प्राधिकाऱ्याकडील फोटोसहित अपंगत्वाचा दाखला हे 12 पुरावे मतदानासाठी ग्राह्य धरले जाणार आहेत. महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर मतदान प्रक्रिया पारदर्शक, विश्वासार्ह राहावी यासाठी EVM machine तैनात करण्याची प्रक्रिया ठाणे महानगरपालिकेकडून पूर्ण करण्यात आली आहे. ही प्रक्रिया निवडणूक आयोगाच्या मार्गदर्शक सूचनांनुसार आणि कडक सुरक्षा व्यवस्थेत पार पडली असल्याचं आयुक्त सौरभ राव यांनी सांगितलं आहे. दिनांक 9 ते 11 जानेवारी 2026 या कालावधीत EVM मशीनचे कमिशनिंग, तपासणी आणि सीलिंग हे काम प्रभाग समितीनिहाय निश्चित केलेल्या केंद्रांवर करण्यात आलं असून या प्रक्रियेदरम्यान निवडणूक निर्णय अधिकारी, सहाय्यक अधिकारी तसंच उमेदवारांचे प्रतिनिधी उपस्थित होते. प्रत्येक EVM मशीनची कार्यक्षमता तपासून त्यानंतर अधिकृत सील लावण्यात आला आहे. सील करण्यात आलेली EVM machine कडक बंदोबस्तात स्ट्रॉंग रूममध्ये सुरक्षित ठेवण्यात आली असून या ठिकाणी 24 तास CCTV कॅमेरे, 24 तास पोलीस बंदोबस्त आणि प्रवेश नियंत्रण व्यवस्था लागू करण्यात आली असल्याची माहिती देखील देण्यात आली आहे. निवडणूक प्रक्रियेवरील जनतेचा विश्वास दृढ व्हावा यासाठी प्रशासनाकडून सर्व टप्प्यांवर पारदर्शकता पाळण्यात येत असल्याचं आयुक्तांनी सांगितलं आहे. तर मंडळी, या होत्या आजच्या ठळक बातम्या ठाणे वर्तमानमधून. आम्ही ठाण्याच्या राजकीय, सामाजिक आणि सांस्कृतिक घडामोडींचं वर्तमान चित्र दाखवण्याचा प्रयत्न करतोय. अर्थातच आपल्या सहकार्याची गरज आहे, तेव्हा आमच्याशी जरूर संपर्क साधा. आमचा पत्ता आहे दादोजी कोंडदेव स्टेडियम, शॉप नंबर 16, खाटन रोड, ठाणे पश्चिम. दूरध्वनी क्रमांक 9820939420. तर मग पुन्हा भेटू उद्या याच वेळी याच ठिकाणी ठाणे वर्तमानमध्ये. तोपर्यंत धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.